ते सम्राट अशोका यांची आज जयंती आहे. यांच्या जयंतीनिमित्त आपण काय सांगणार आहे?
पूर्ण भारत सम्राट अशोकाच्या अखत्यारीमध्ये होता. पूर्ण भारतावर सम्राट अशोकाचं साम्राज्य होतं आणि त्या सम्राटांनी या साम्राज्यामध्ये सर्व जनतेला सुखसोयी देण्याचं काम केलेलं आहे. आणि ज्यावेळी ते बौद्ध धर्माकडे वळले त्यावेळी त्यांनी बौद्ध धर्माच्या प्रचारार्थ भारतामध्ये एकूण चौऱ्याऐंशी हजार बौद्ध विहार स्थापन केले आणि आज त्या चौऱ्याऐंशी बौद्ध विहारापैकी फक्त बिहारमधील बौद्ध गयाच आम्हाला सध्या दिसते आहे आणि बाकीच्या सर्व विहारावर कब्जा करण्यात आलेला आहे.
आणि आजच्या या सम्राट अशोकाच्या जयंतीच्या निमित्तानं मी दोन मिनिटामध्ये एवढं सांगू इच्छितो की सम्राट अशोक हा संपूर्ण आशिया खंडामधला सर्वात महान राजा आणि या सम्राट अशोकाने आता जो महाबोधी विहाराचा लढा चालू आहे, या महाविहाराची निर्मितीसुद्धा सम्राट अशोकानेच केलेली आहे. आणि त्याचबरोबर सम्राट अशोकाने जे सध्या जगामध्ये युनेस्कोने जे माहिती युनेस्कोने जे नोंद घेतलेली आहे इतिहासामध्ये जगामध्ये, ते सम्राट अशोकाने चार तीर्थस्थळ बौद्धांचे जे त्यांनी निर्माण केले, स्थापन केले आहे, ते म्हणजे सर्वप्रथम नेपाळमधील लुंबिनी, त्याच्यानंतर दोन नंबरमध्ये येतो बिहारमधील बिहार राज्यातील ज्या ठिकाणी तथागत भगवंतांना संबोधी प्राप्त झाली आहे ते असे बौद्धगया, त्याच्यानंतर जे तथागतांना जे संबोधी प्राप्त झाली त्यानंतर ते सांगली त्यांनी सर्वप्रथम त्या संबोधीचं त्यांनी संदेश दिलेला आहे, प्रवचन केलेलं आहे, ते म्हणजे सारनाथ. आणि चौथं स्थान जे आहे ते म्हणजे तथागत भगवंतांनी शेवटचा श्वास त्या ठिकाणी घेतला, त्या ठिकाणी त्यांचं महापरिनिर्वाण झालं, ते म्हणजे कुशीनगर. असे हे जगातील बौद्ध धर्माचे चार हे वारसा स्थाने आहेत, ते म्हणजे हे सम्राट अशोकांनी निर्माण केलेले आहे. एवढंच मी या ठिकाणी या सम्राट अशोकाच्या जयंतीच्या निमित्ताने आपल्या सर्वांना सांगू इच्छितो.
आज चक्रवर्ती सम्राट अशोक जयंती आपण बौद्धद्वार या ठिकाणी साजरी करत आहोत. त्यानिमित्तानं मी सर्व भारतीयांना सम्राट अशोक जयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो.
यांच्या जयंतीनिमित्त आपण सर्वजण जमलेले आहात. तथागताच्या नंतर बौद्ध धर्माचा खरोखर विस्तार जे कोणी केला असेल तर ते राजा सम्राट अशोकाने केलेला आहे. सम्राट अशोकांनी संपूर्ण जग जिंकण्याच्या हेतून तो पूर्ण जगावर राज्य करण्यासाठी युद्ध करत होता. त्यांच्या जीवनात एक महत्त्वाचं युद्ध म्हणजे कलिंगचं युद्ध. त्या कलिंगच्या युद्धापासून त्यांच्या जीवनात एक वेगळा विचार आला की आपण ह्या युद्धामधून रक्तपात होत आहे, परंतु आपल्याला साध्य काय होत नाही. म्हणून त्यांनी बुद्धाच्या धम्माचा स्वीकार केला आणि या धम्माच्या माध्यमातून त्यांनी इतका धम्माचा प्रचार केला की त्यांनी चौऱ्याऐंशी हजार स्तूप बांधून बौद्ध धम्माचे वारसा स्थळे या भूतलावर निर्माण केली. इतकेच नव्हे तर त्यांनी स्वतःचा मुलगा महेंद्र आणि मुलगी संघमित्रा यांना संघामध्ये दान करून या धम्माचा प्रसार करण्यासाठी विदेशात पाठवले. असा एवढा महान राजा, बौद्ध धम्माचा बौद्ध विस्तारक असा सम्राट अशोक यांच्या महान विचारांना आणि कार्यांना मी या ठिकाणी नमन करतो.